Take your positions. क्या हुआ? Everybody in position.
काय करताय तुम्ही?
मग त्या योजना PM पंतप्रधान रोजगार योजना असेल, त्यानंतर लाडकी बहीण योजना असेल, त्यानंतर वीज बिल महिला सक्षमीकरणासाठी कटिबद्ध महायुती सरकार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आताच आपल्या सरकारने 1500 रुपयाचा हप्ता त्या माध्यमातून याच्यामध्ये देण्याला सुरुवात केली. अनेक आपल्या मला माहिती आहे की अनेक आपल्या महिलांना अजूनपर्यंत लाभ जो आहे तो आतापर्यंत अद्यापर्यंत मंजूर झालेले नाहीये आणि भेटलेला नाहीये. तरी आपण प्रयत्न आता उद्यापासून करणार आहोत. ज्या ज्या योजना आहेत त्या या योजना आपल्यापर्यंत आल्या पाहिजे. त्यानंतर लाडकी भाऊ योजना सुद्धा आपल्या सरकारने इथे आणली आहे. 12वी पास साठी 6000 रुपये, डिप्लोमासाठी 8000 रुपये, अशा स्वरूपाची योजना सुद्धा आपल्या सरकारने, महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने इथे आणली आहे. समृद्ध महाराष्ट्रातून महामार्ग समृद्धी, मराठवाड्यात आणणार कोकणातून पाणी, पालखी मार्ग, मेट्रोचे जाळे उभारणार. कृषीच्या संदर्भात सुद्धा जलयुक्त शिवार असेल, शेतकरी वीज बिल माफाची आताच निर्णय घेतला, नारपारची योजना असेल, 1 रुपयात पीक योजना आहे, सौर ऊर्जेसाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी आपल्या ज्या ज्या लोकांना 5 लाख रुपयापर्यंतचं मोफत आरोग्य शिबिर सुद्धा जे आहे आपल्याला सुविधा त्या माध्यमातून याच्यात देण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी देशभरामध्ये मोफत इथे तीर्थक्षेत्र याच्या माध्यमातून आपल्याला तिथे जावं लागणार आहे तीर्थक्षेत्राला, त्याचे सुद्धा फॉर्म आपण भरून घेतोय. जे जे 65 वर्षाचे नागरिक आपल्या वरणगाव शहरामध्ये आहे त्यांच्यासाठी सुद्धा फॉर्म आपल्या नगरपालिकेतनं आपण उपलब्ध करून दिले आहे की त्यांच्यासाठी सुद्धा वयोश्री योजना आहे की त्यांना 3000 रुपये हे त्या खात्यावर त्या माध्यमातून जमा होतील. मग ज्येष्ठ नागरिकांना काठी असेल, चष्मा असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना ज्या आहे त्या योजना ते निधीच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तीर्थक्षेत्रासाठी सुद्धा योजना म्हणजे आता आपल्याला अयोध्येला जायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा योजना आहे. त्यानंतर मुस्लिम बांधवांसाठी जे काही असेल की हजला जाणार आहे, त्याच्या हजला म्हणजे अजमेरला जाणार आहे त्याच्यासाठी सुद्धा योजना असेल. अशा अनेक तीर्थक्षेत्रात जाण्यासाठीच्या योजना आपल्या त्या माध्यमातून आहे. इथे आमचे चव्हाण मॅडम सुद्धा इथे आहे. योजना आणण्याचा प्रयत्न केला, मग ती बांधकाम कामगारांचा कार्ड असेल, अनेक महिलांना अजून सुद्धा आलेलं नाहीये. आता जे काही झालंय ते आपले आता अनेक महिला इथे भेटल्या, त्यांनी फॉर्म भरले. ते फॉर्म जे मी पहिले सांगत होतो त्यावेळेस कोणी येत नव्हतं, त्यावेळेस आपण 1000 लोकांना कार्ड दिले आणि आता दुसरा टप्पा सुरू झाला तर तिथे जे मंजुरीचे अधिकार जे आहेत ते नाशिकला गेले, त्यामुळे आपल्याला भरपूर काही वेळ त्या माध्यमातून लागतोय. त्याकरता गैरसमज कोणी करू नये. आमच्या मालिताई ते आहे इथे की वारंवार ते काम करण्यासाठी कसे धावपळ करत असतात की हे राहिलं, ते राहिलं, ते राहिलं. शेवटी कोणतीही योजना आपल्याला घरबसल्या काही येत नाही, त्यासाठी आपल्याला स्वतः प्रयत्न त्या माध्यमातून करावे लागतात. आणि आपली एक मानसिकता पहिले माझ्या माता भगिनींना मी विनंती करणार आहे की आपली मानसिकता पहिले बदला. कोणतं काम जर नाही झालं तर आपण लगेच नाराज होतो आणि घरात बसतो, असं नको करा. ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजनेचा लाभ जर कधी आपण जर कधी घेतला, मागे लावून जर कधी घेतला तर तो त्या माध्यमातून मिळतो. आणि तुम्ही जर कधी म्हटलं तर आता सुनील काळे तर काही करतच नाही आहे, मी याच्याजो काय जाऊ त्याच्याजो काय जाऊ, परंतु जास्तीत जास्त लाभ जो आहे तो तुम्हाला आणण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. आम्ही तर काही तुमच्याकडनं पैसे घेत नाही किंवा काही घेत नाही. जे काही सेवा जी आहे ती आपण मोफत देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून याच्यामध्ये करतोय. त्याकरता.